नमस्कार आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की माझ्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलात आजची पत्रकार परिषद घेण्याचं एकमेव कारण की तुळजापूर मतदारसंघामध्ये गेली अनेक वर्षं झालं विकास हा फक्त नावालाच झाला आहे विकासाच्या नावाने डिंडोरा जे पिटवणारे लोक आहेत ते कायम आलटून पलटून सत्तेवरती बसण्याचा प्रयत्न करत आहेत मतदारसंघाची अवस्था इतकी बिकट आहे की मतदारसंघामध्ये अजूनही पन्नास टक्के गावामध्ये रस्ते नाहीत लोकांची हाल आहेत रस्ते नसल्यामुळं खड्ड्यामध्ये पडून कित्येक बळी गेले तरी ना इथल्या राजकारण्यांना दया आली ना इथलं प्रशासन गांभीर्याने घेते तरी आम्ही विकासाची गंगा आणली आम्ही मतदारसंघामध्ये इतके कोटी रुपये आणले आम्ही आका असा विकास केला भविष्यामध्ये इतके हजार कोटीचं आम्ही नियोजन केले असं जे मतदारांना भासवण्याचं आणि वेड्यात काढण्याचं काम प्रस्थापिताकडून होत आले किंवा आजही तो एक भास निर्माण केला जातोय हे खरं तर दुर्दैवी आहे इथल्या मतदारांचं या मतदारसंघाचं तुळजाभवानी हे सबंध महाराष्ट्राचं कुलदैवत आहे या मतदारसंघाचा ज्या मानाने विकास होणं अपेक्षित होतं असा विकास झालेला ना नाही तरीसुद्धा इथल्या मतदारांना वेड्यात काढून जे कायम सत्तेमध्ये राहण्याचा प्रयत्न करतायत त्यांचं आता कुठंतरी त्यांना बाजूला करणं हे आता मतदारांनी मनावर घेतलं पाहिजे मतदारसंघामध्ये ज्या प्रमुख गोष्टी आवश्यक आहेत त्या इथं दिसत नाहीत दिसत नाहीत म्हणण्यापेक्षा नाहीत शिक्षणाची काय अवस्था आहे जिल्हा परिषदच्या शाळा मोडकळीच आल्या ज्या शाळेत दोन पाच वर्षापूर्वी शंभर विद्यार्थी असायचे ती शाळा आता वीस पंचवीस विद्यार्थ्यावरती येऊन थांबली ज्यांच्याकडं पैसे ते इंग्लिश मिडियमला घालतील भविष्यामध्ये ज्या गोरगरिबांच्याकडं पैसे नाहीत त्यांची पोरं शिकायची कुठं हा निवडणुकीचा मुद्दा होत नाही शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही आज शेतकरी हवालदीत झाला आहे की आम्ही सोयाबीन इतक्या काबाड कष्ट करून उत्पादित केलं आता ते विकण्याची वेळ आली आहे आणि आमच्या पदरामध्ये काय पडते तर इथं प्रस्थापित विद्यमान आमदारांच्याकडनं फक्त विमा आणि अनुदान ह्याची जाहिरातबाजी केली जाते मी आत्तापर्यंत पूर्ण सबंध मतदारसंघ फिरलो गावागावातील प्रत्येक नागरिकांना शेतकऱ्यांशी संवाद साधला मी त्यांना आवर्जून प्रश्न विचारतो की तुम्हाला विमा अनुदान पाहिजे का तुम्हाला तुमच्या शेतमालाला भाव पाहिजे कुठल्याही शेतकऱ्यांना हे अपेक्षित नाही की विमा अनुदानावरती कोण भुकेजल नाही प्रत्येकांना आपल्या मालाला भाव मिळण्याची अपेक्षा आहे पण शेतमालाला भाव देण्यासंदर्भात या ठिकाणी प्रस्थापित आमदार या ठिकाणी भाष्य करत नाही हे दुर्भाग्य तुमचं विमा अनुदान नको आहे आम्हाला तर आमच्या मालाला भाव मिळावा यासंदर्भात आमदार साहेबांनी कधी तोंड उघडलंय का सभागृहात किंवा बाहेर तरी ते शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळावा म्हणून कधी बोललेत का दुधाला भाव वाढावा म्हणून कधी बोललेत का आमच्या पोरबाळांना चांगली शिक्षण व्यवस्था नाही इथं आपल्या पोरबाळांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून आमदार साहेबांनी कधी तोंड उघडले का आपल्या तुळजापूर तालुक्यातील मतदारसंघातील एखाद्या जिल्हा परिषदच्या शाळेत जाऊन मागच्या पाच वर्षात आमदार साहेब कधी बसलेत का आणि गोरगरिबाची पोरं कशी शाळा शिकतात त्यांचं भविष्य उज्ज्वल कसं होऊ शकतं यासंदर्भात त्यांनी कधी विचार केलाय का हा खर तर प्रश्न आहे निवडणूक ही मुद्द्यावरती होणं अपेक्षित असताना हे निवडणूक एक वेगळ्या प्रकारचं वारं निर्माण करून केली जाते प्रामुख्यानं ही निवडणूक दोन पद्धतीने खेचण्याचा प्रयत्न केला जातोय दोन्ही पक्षाकडनं हे प्रस्थापित लोक आलटून पलटून सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न करतात यांच्या मुद्द्यामध्ये निवडणुकीमध्ये कुठेही सर्वसामान्य शेतकरी शेतमजूर बेरोजगार तरुण विद्यार्थी शिक्षण आरोग्य हे एकही विषय नाहीत एकमेकांनी एकमेकावरती टीका टिप्पणी करायची निवडणुकीमध्ये मुद्दे असायला पाहिजे आमच्या पोहराबाळांचं शिक्षण आमची आरोग्य व्यवस्था प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये जो भ्रष्टाचार होतो विशेषतः पंचायत समितीमध्ये प्रत्येक कामामागे प्रत्येक योजनामागे सर्वसामान्यांचा खिस्सा कापला जातो त्यांची पिळवणूक होते त्यांचं रक्त पिलं जातं याच्यावरती का निवडणूक होऊ शकत नाही हे निवडणुकीचे मुद्दे होऊ शकत नाही का खऱ्या अर्थानं दुर्भाग्य आहे आमचं मी फक्त उमेदवार म्हणूनच नाही तर या तालुक्यातील नागरिक म्हणूनसुद्धा या गोष्टी बोलतो आहे आम्हालाही वाटतं की शासकीय कार्यालयामध्ये गेलो तर त्या ठिकाणी आमचं स्वाभिमानामध्ये आमचं काम हवं तिथं आमच्याकडनं लाच घेतली नाही जावी पण लाच दिल्याशिवाय एकाही सरकारी ऑफिसमध्ये काम होत नाही याच्यावरती आमदार साहेबांनी मागच्या पाच वर्षात कधी काही विचार केला आहे का कधी भाष्य केलं आहे का हे आमचं दुःख नाही आमच्या मालाला भाव मिळत नाही हे दुःख नाही सरकारी दवाखान्यात गेलो आम्हाला चांगले उपचार मिळत नाहीत हे आमचं दुःख नाही आमच्या पोराबाळांना शिक्षण मिळत नाही हे आमचं दुःख नाही या धाराशिव जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्ष राज्य करणारे गोरगरिबांना गुलाम करून ठेवणारे जे प्रस्थापित लोक आहे यांनी या तुळजापूर तालुक्यामध्ये विशेषतः धाराशुपूर्ण सबंध जिल्ह्यामध्ये पाच हजार युवकांना त्यांच्या हाताला काम मिळावं असा एक तरी रोजगार निर्माण केलाय का ज्या सहकारी संस्था होत्या त्यासुद्धा बंद पडल्यात खरं तर आपण पत्रकार बांधव म्हणून आपण सुद्धा त्यांना हा प्रश्न कधीतरी विचारला पाहिजे ते जे प्रेस नोट लिहून देत असतील किंवा ते जे भाष्य करतात ते फक्त जनतेसमोर घेऊन जाण्याऐवजी पत्रकार बांधवांनो तुम्हालासुद्धा माझी हात जोडून विनंती सुद्धा या तालुक्याचे या जिल्ह्याचे नागरिक आहात इथलं आपण सर्वजण इथले नागरिक समजून किंवा मतदार समजून तुम्हीसुद्धा कधीतरी विचार केला पाहिजे त्यांना हा जाब विचारला पाहिजे की तुम्ही निवडणुका लढवता निवडून येता तुम्ही कधी सत्तेत आहात कधी नाही दोन्ही उमेदवाराबद्दल भाष्य करते दोन्ही पक्षाच्या बोलतोय मी की तुम्ही सर्वसामान्याचा विचार कधी केला का हा तुम्हीसुद्धा प्रश्न विचारला पाहिजे काल गडकरी साहेब येऊन गेले यांनी जर खऱ्या अर्थानं विकासच केला आहे मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी जर हजारो कोटी जर तुळजापूर तालुक्याला आणलेच आहेत तर त्यांना गडकरी साहेबांना इतक्या मोठ्या व्यक्तींना नळदुर्गला घेऊन येण्याची का गरज पडावी का गरज पडावी त्यांना लाडक्या बहिणीची गावोगावी फ्लेक्स लावून जाहिरात करण्याची का गरज पडावी आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ह्या निवडणुकीमध्ये खरं तर मला जात धर्मावरती बोलणं योग्य वाटत नाही पण ह्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने दोन्हीही उमेदवारांनी जात घेऊन आलेत त्या जातीचं समीकरण उघड जरी नसलं तर प्रत्यक्षातपणे त्याची अंमलबजावणी यांच्याकडून होते यांच्याकडं प्रत्येक जातीतला एक बांधव यांच्यासोबत यांनी घेतला आहे बंजारा बांधव असेल धनगर बांधव असेल लिंगात बांधव असल दलित बांधव असल मुस्लिम बांधवात असल वंजारी बांधव असेल सगळ्या जाती धर्मातले एक एक माणसं हेनी फक्त जनतेला चेहरा दाखवण्यासाठी की बाबा आपल्या जातीतला माणूस यांच्यासोबत आहे आपल्या जातीतला माणूस त्यांच्यासोबत आहे त्यांनी त्याच्या गावात जावं त्याच्या मतदार मतदारांना सांगावं की मी त्यांच्यासोबत आहे भविष्यात आपल्या जातीतला माणूस उमेदवारासोबत आहे आपल्या जातीतला माणूस आमदारासोबत आहे म्हणून जनतेनी भोळेबाबडे जनतेनी आपल्या जातीतल्या माणसावरती विश्वास टाकावा वेगवेगळ्या जाती धर्मातल्या माणसांना फक्त मतदान खेचण्यासाठी निवडणुकीच्या तंडावरती पदं दिली जायची आणि आपल्याला जनतेला खुश करायचं की आमच्या जातीतल्या माणसाला पद दिले म्हणून भोळ्या भाबड्या जनतेकडनं मतदान करण्यासाठी हे जातीचं वीजसुद्धा कालवलं जातं आहे हे जरी बाहेर दिसत नसलं तर याचं वास्तव आहे हे गावोगावी मी पाहतोय निवडणुका कशावरती व्हायला हो पाहिजे रोजगारांची काय विषय सरकारी संस्था बंद पडल्या भविष्यामध्ये एम आय डी सीचे कौडगाव एम एम आय डी सीबद्दल मी भाष्य करण्याची गरज नाही तिथं किती तरुणांना रोजगार मिळाले याचा उल्लेख होतो आता तामलवाडीला एम आय डी सी येणार आहे एक निविदा निघाली अधिसूचना निघाली एका नोटिफिकेशनमध्ये उद्योग आला का भूसंपादनाची प्रक्रिया दोन दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्याकडे तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या आम्हाला विचारात घेतलं नाही काही अल्पभूधारक आहेत उद्या त्या शेतकऱ्यांच्या एकर दोन एकर जमिनी डी सीमध्ये गेल्या त्यांच्या पोराबाळांनी भीक मागायची का तुम्ही येणार तुमचाच कायदा तुमचाच हक्क इथं दाबत राहणार तुम्ही गोरगरिबांना तुम्ही प्रेशर देत राहणार त्यांच्या पोराबाळांनी उद्या कुठं भीक मागत फिरायचं का आमच्या पोराबाळांनी तुम्ही एम आय डी सी उभी कराल आणि आमच्या पोराबाळांनी तिथं काय वाचमन म्हणून काम करायचं का एमआयडीसीला माझा विरोध नाही उद्योग आला पाहिजे तरुणांना काम मिळालं पाहिजे पण ते उद्योग उभा करण्यासाठी एम आय डी सी उभा करण्यासाठी त्या ठिकाणचं वातावरण पोषक आहे का तिथं वीज आहे का तिथं पाणी आहे का तिथली भौगोलिक अवस्था कशी आहे ह्याचा अभ्यास केला गेला का ह्या गोष्टी का समोर येत नाहीत एकशे तीस का दीडशे उद्योजक आपल्या या तामलवाडीच्या एम आय डी सीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तयारत असल्याचं सांगितलं जातं त्यांच्यासमोर बैठका घेतल्याचं आपल्याला सांगितलं जातं पण कुठला उद्योजक स्वतःहून म्हणलं का आम्ही इथं इच्छुक आहे तर खरंच उद्योजक होते का अजून कोणी होतं याबद्दल काय आपल्याला कल्पना आहे का ज्या गोष्टी भासवल्या जातात आपल्याला दाखवल्या जातात याच्यामध्ये भोळी भोळीबाबडी जनता गुरफडून काढण्याचं इथं काम केलं जातं खऱ्या अर्थाने ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती होत नाही ही निवडणूक तुमच्या आमच्या प्रश्नावरती होत नाही तर ही निवडणूक यांना सत्तेत जायचंय म्हणून होते या गोष्टी कुठंतरी उजेडात याव्या यासाठी ही पत्रकार परिषद आहे गडकरी साहेबांच्या सभेमध्ये आणि त्यानंतर ज्या काही प्रेसला बातम्या येत आहेत कालपासून आजपासून की भविष्याचा विचार करणाऱ्या व्यक्तीचा पाठीमागं जनतेने उभं राहावं खऱ्या अर्थानं आमदार महोदय सर्वसामान्याचा भविष्याचा विचार करतात असं आपल्याला वाटतं आमदार महोदयांनी कधी सर्वसामान्याचा विचार केला आहे त्यांच्या कुटुंबामध्ये किती वर्षापासून आहे गेली तीस चाळीस वर्षापासून त्यांच्या कुटुंबामध्ये सत्य आहे किती उद्योग आहेत आपल्याकडं आपल्या धाराशिव जिल्ह्याचा तुळजापूर तालुक्याचा काय विचार केला आतापर्यंत त्यांनी काय ठेवलं आहे त्यांनी जिल्ह्यामध्ये दूध संघ बंद पडले सहकारी इतर संस्था बंद आहेत ज्यांनी चालू उद्योग बंद पाडले ते आपल्या भविष्याचा विचार करणार आहेत का त्यांच्याकडनं मतदारसंघाला किंवा आपल्या जिल्ह्याला काय अपेक्षा असणार आहे आणि ज्या पद्धतीनं जनतेला भासवण्याचा प्रयत्न केला जातोय बसवसृष्टी असो नाईक साहेबांचं स्मारक असो खरं तर स्वागत आहे या गोष्टीचं आपल्याकडं असं घडत असेल नाईक साहेबांचं स्मारक येत असेल बसवसृष्टी होत असेल नदूरला किल्ला एक पर्यटन स्थळ म्हणून जर उद्या उदयास येत असेल तर या गोष्टीचा निश्चित आनंद आहे त्याचं स्वागत व्हायला पाहिजे पण हे खरंच प्रत्यक्षात होणार आहे का फक्त हे निवडणुकीच्या तोंडावरती जनतेला वेडेत काढायचं काम चाललंय मी जेव्हा जेव्हा सोशल मीडियावरती त्यांचं हे भविष्यात होणारं काम पाहतो तेव्हा मला मला मलासुद्धा भास होतो मी mm. की मी तुळजापूर तालुक्यात फिरतोय का दुबईमध्ये फिरतोय मोबाईल सोशल मीडियावरती ह्या गोष्टी पाहिल्यानंतर मला असं वाटायला लागलं की मी तुळजापूरला आहे का दुबईमध्ये असं वाटतं नळदुर्गचा काय पालट होणार आहे तुळजापूर शहराचा कसा पालट होणार आहे हा कायापालट फक्त डिजिटलला दाखवला जातो आहे प्रत्यक्षात का प्रत्यक्षात ह्यात गोष्टी होतील का नाही हा प्रश्न आहे मागील दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी जितके नारळ आपल्या देशभरात फोडले नसतील उद्घाटनाचे त्याच्यापेक्षा अधिक नारळ आपल्या आमदार साहेबांनी मागच्या दोन महिन्यामध्ये तालुक्यात फोडलेत खरंतर हा प्रश्न आहे की त्यांनी फोडलेल्या नारळाची कामं पुढच्या पन्नास वर्षात तरी होतील का ही भयान अवस्था आहे दोन्ही उमेदवार पाहता जनतेमधून सुद्धा हा सुरू आहे की दोघं मॅनेज तर नाहीत ना हे मॅनेज करून तरी उमेदवारी दिलेली नाही ना हे वास्तव आहे मी बोलत नाही ही जनता बोलते कित्येक कित्येक मतदारांचे लोकांचे मला फोन येतात ते सांगतात की दादा तुम्ही पळत राहा तुम्ही कष्ट करत राहा तुम्हाला निश्चित येणार आहे यश अपयश हा माझा विषय नाही खऱ्या अर्थानं ही निवडणूक मला यश मिळावं आमदार व्हावं आणि आमदार म्हणून मिरवावं किंवा करोडो रुपये कमावं हे माझं स्वप्न कालही नव्हतं आजही नाही भविष्यातसुद्धा नसणार आहे खऱ्या अर्थानं इथल्या सर्वसामान्यांचा न्याय मिळाला पाहिजे त्यांच्या अडचणी मिटल्या पाहिजे आपल्या पोराभळांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आपली आरोग्यव्यवस्था चांगली पाहिजे याच्यासाठी मी ही निवडणूक लढवते कित्येक योजना इतक्या शेतकऱ्यांना मातीत घालणार आहेत त्या योजनेवरती भाष्य केलं जात नाही आमचा भोळाबाबडा शेतकरी कायमस्वरूपी काबाड कष्ट का करतो त्याच्या हातामध्ये काहीसुद्धा उरत नाही त्याच्यावरती भाष्य केलं जात नाही एक उदाहरण म्हणून तुम्हाला मी योजना सांगतो मागल त्याला विहीर अशी एक योजना आहे तुम्हीसुद्धा सगळे ऐकून असाल तुम्ही सगळे सर्वसामान्याचेच शेतकऱ्यांचेच तुम्ही शेतीशी संबंधित शेतकरी तुम्ही असाल मागल त्याला विहीर अशी एक योजना आहे योजनेचं उद्दिष्ट काय असावं शेतकऱ्यांचं भलं करणं हेच उद्दिष्ट असावं ना शेतकऱ्यांना विहीर दिली म्हणजे त्याला पाण्याची साठवणूक होईल त्याची शिती चांगली होईल तो सुखी होईल जर सरकारचं मागल त्याला विहीर देणं आणि त्याला विहीर देऊन त्याला समृद्ध करणं हे उद्दिष्ट असेल तर रोजगार हमी योजनेतून ती विहीर करावी अशी खुट्टी मारण्याची काय गरज आहे प्रत्येक योजनेमागं एक खुट्टी मारून ठेवली त्याला एक आकडा लावून ठेवला आहे विहीर तर करा विहीर तर करा पण ती रोजगार हमी योजनेतून करा सोयाबीन काढायला माणूस मिळत नाही विहीर पाडायला माणूस आता मिळू शकतो शक्य आहे विहीर पाडायला जिथं पाषाण आहे खडक आहे अशा ठिकाणी विहीर पाडायला मजूर मिळू शकतो का कधीच शक्य नाही मग काय होतं शेतकरी मग मशीननी विहीर करायला जातो मशीननी विहीर करणं म्हणजे ते नियमात बसत नाही मग काय होतं मग भ्रष्टाचाराला इथून सुरुवात होते मस्टर तयार करण्यापासून वीर मंजुरीपासून मग त्या, त्या त्या गावातील पाच दहा लोकांचे पासबुक मस्टरला दाखवायचे त्यांच्या खात्यावरती ते पैसे ना दहा लोकांच्या खात्यावरती पैसे आले त्यातली एक दोन लोक पैसे देत नाहीत शेतकऱ्याला मशीनला पैसे इकडून तिकडून गोळा करून शेतकरी भरतो मशीनचे पैसे ज्याच्याकडनं घेतले पर ते परत देण्यासाठीसुद्धा त्या शेतकऱ्याची वाईट अवस्था कुठून द्यायचे पैसे त्यांनी जर तुम्हाला शेतकऱ्यांचं भलं करायचं आहे तर तुम्ही थेट विहीर द्या बाबा रे वीस फूट तू खांद एवढे पैसे घेऊन जा चाळीस फूट खांद पुढचे घेऊन जा साठ फूट झाली का पूर्ण पैसे घेऊनचा विषय मिटला ही जी रोजगार हमी योजनेतून जी ही विहीर करायची त्याच्या मागं उद्या शेतकऱ्याची या प्रशासनानं अडवणूक करायची आणि सांगायचं की ही मजुरांनी विहीर केली पाहिजे तुम्ही मशीननी घेताय मजूर विहीर घ्यायच तर कागदावर तिथं विहीर होईच आणि मशीननी विहीर होते ते रेकॉर्डवर दाखवण्यासाठी मग इथं पंचायत समितीमध्ये भ्रष्टाचार होतो विहिरीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत बिले उचलेपर्यंत प्रत्येक मस्टरला मग त्या त्या ठिकाणी पैसे कुणाला किती द्यायचे टॅगिंगचा विषय असेल अजूनही बऱ्याच प्रक्रिया आहेत त्या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी मग पैसा शेतकऱ्याची लुटमार होते याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो आणि हे पैसे नेमके कुणाच्या घशात जातात हा विषय भ्रष्टाचाराचा जरी हा मुद्दा बाजूला ठेवला तर मग ह्या ज्या गोष्टी घडतायत ह्या है। ज्या योजना आहेत ही जी सरकारी धोरणं आहेत सरकारची ह्या धोरणावरती आमदार साहेबांचं याच्यावरती लक्ष नसेल का आमदार साहेबांना या योजनेवरती किंवा शेतकऱ्यांना यो एखादी योजना राबवण्यासाठी अशा अडचणी येतात आणि शेतकरी मग भ्रष्टाचाराला बळी पडतो त्याला त्याचा खिसा कापला जातो ह्या गोष्टी आमदार साहेबांना कळत नसतील का ह्या गोष्टी इतर उमेदवारला काँग्रेसच्या उमेदवारांना कळत नसेल का या गोष्टीवरती का भाष्य केलं जात नाही ह्या गोष्टीवरती बोललं पाहिजे जोपर्यंत या गोष्टीला आपण बोलोर नाही बोलणार आपण किंवा याला वाचा फुटणार नाही तोपर्यंत या गोष्टी उजाडता येणार नाही खरं तर या गोष्टी सभागृहामध्ये लावून धरण्याची गरज आहे सभागृहामधून एखाद्या योजना चुकीच्या असतील त्याची अंमलबजावणी करण्यासाठी शेतकऱ्यांना अडचणी निर्माण येत असतील आणि त्यामुळं जर शेतकऱ्यांचा खिसा कापला जात असेल तर अशा गोष्टीवरती ज्या लोकांना आपण निवडून दिले त्यांनी हे प्रश्न सभागृहात लावून धरून कायदे बदलण्याचं योजनेमध्ये तरतुदी करण्याचं काम केलं गेलं पाहिजे पण नाही ह्यांना शेतकऱ्याची जाणीव आहे मला तर हा प्रश्न आहे की दोन्ही उमेदवार सर्वसामान्याचं भलं करण्यासाठी सक्षम नाहीत मी हा माझा आरोप आहे दोन्हीही उमेदवार गोरगरिबांचं भलं करण्यासाठी सक्षम नाहीत मी आपल्या माध्यमातून दोघांनाही ओपन चॅलेंज देतो की दोघांनाही माझ्या समोर चर्चेला यावं मी आपल्या पत्रकार बांधवांना विनंती करतो असा प्रोग्राम असा कार्यक्रम तुम्ही आयोजित करा तिघांनाही एकत्रित बसवा समोरासमोर की गोरगरिबांच्या भविष्यासाठी तुमच्याकडं काय स्वप्न आहे तुमच्याकडं कायदे हे तुमच्याकडे उद्दिष्ट काय तुम्ही तिघांनाही विचारा प्रश्न तुम्ही विचारले पाहिजे खरं तर पत्रकार बांधवसुद्धा आपल्या तालुक्याचा जिल्ह्याचा विकास करण्यामध्ये एक कणा होऊ शकतो तुम्ही स्वतः जर आवाज उठवला हो आणि तुम्ही जर प्रयत्न केला तर या गोष्टी होऊ शकता तुम्ही मला सुद्धा प्रश्न विचारले पाहिजे मी काय करणार आहे माझ्याकडे काय उद्दिष्ट आहे माझ्याकडे ध्येय आहे पुढं मतदारसंघाचं ह्या गोष्टी तुम्हीसुद्धा मला विचारणं गरजेचं आहे तसं त्यांनाही विचारणं गरजेचं आहे आपल्या माध्यमातून मी त्या दोघांनाही आवाहन करतो आणि तुम्हाला सुद्धा मी आवाहन करतो विनंती करतो की तुम्ही तिघांना एका मंचावरती बोलवा एकत्र बोलवा तिघांनाही प्रश्न विचारा की तुमच्याकडे उद्दिष्ट काय सर्वसामान्याच्या जगण्यामध्ये तुम्हाला चांगले दिवस आणण्यासाठी तुम्ही भविष्यात काय करू शकता विकास एवढा निधी आणला तेवढा निधी आणला म्हणजे विकास झाला का जोपर्यंत आमची पोरं बोळ बाळं शिकणार नाहीत स्वतःच्या पायावर उभी राहणार नाहीत तोपर्यंत त्यांच्या घरामध्ये चार पैसे येणार नाहीत जोपर्यंत त्यांच्याकडे चार पैसे येणार नाहीत तोपर्यंत त्यांच्यावर घरावरली त्यांच्या पत्रे निघून त्यांच्या घरावर स्लॅब पडणार नाही हा मार्ग आहे तर हा मार्ग बाजूला राहिला जोपर्यंत आमच्या मालाला भाव मिळणार नाही तोपर्यंत आम्ही सुखी होणार नाही हे सगळे सगळेच मुद्दे कुठं तर बाजूला केले जातात आणि निधी आणला इतके हजार कुठे आणला तितके हजार कुठे आणला ह्याच्यावरती ह्या निवडणुका होत असतील प्रत्यक्षात कुठंच काय दिस दिसत नाही तुम्ही सगळे पत्रकार बांधव एक दिवस माझ्यासोबत चला तुम्हाला दाखवतो तंड्यावरती चालता येत नाही अशी अवस्था मोटरसायकल जात नाही कार जात नाही तिथलेही लोक जगतात ना कारण काय असे कित्येक तंडे आहेत मी नव्वद टक्के तंडे असतील सगळे तंडे फिरलो आहे मी तिथल्या तंड्यांनी अजून आमदार कसा असतो बघितलाच नाही तिथल्या लोकांनी बघितला असेल फोटोमध्ये किंवा गर्दी करण्यासाठी जेव्हाही लोक बोलवतात त्या लोकांनी बघितलं असेल पण प्रत्यक्षात तंड्यातल्या आम मातीने आमदार कसा असतो अजून बघितला नाही अजून आमदारच बघितला नाही पूर्वीचे असोत किंवा आत्ताची असोत मग ही काय तिथं लोक राहत नाहीत का त्या नागरिकांची जबाबदारी तुमची जबाबदारी नाही का चालले असं की जास्त अधिक जिथं मतदार आहेत जिथं लोकसंख्या आहेत ती गावं टार्गेट करायची त्यांना निधी दिल्याचा प्रयत्न करायचा त्यांना वेगळा भास निर्माण करायचा त्या ठिकाणी चार पैसे टाकायचे आणि तो निधी देऊन जाला त्यांच्याकडं मतदान घेण्याचा प्रयत्न करायचा पण जे एक हजार मताचे आतली गावं आहेत जिथं तांडे जिथं मतं कमी असतात अशा लोकांच्याकडं सर्रास दुर्लक्ष करायचं इथं कुणीतरी तुळजापूर शहरात राहणारा पण एखादा बांधवास असेल हगलूर ठिकाणी माझं घर आहे एखादा व्यक्ती तांड्यामध्येही राहतो अहो तो पण माणूस आहे त्याला पण मना आहे त्यालाही भावना त्याला वाटत नसेल की आमच्याकडे लाईट असावी त्याला वाटत नसेल की आम्हाला रस्ते असावे पाणी असावं ते कसे जगत असतील या सगळ्या नागरिकांची जबाबदारी ही आमदारांची जबाबदारी नाही का त्यांना का नाही वाटलं आतापर्यंत की आपण एखाद्या जिल्हा परिषद शाळेत जाऊ आमदार जर एखाद्या शाळेत जाऊन बसले तर आजूबाजूच्या दहावीस खेड्यातल्या शाळा सुधारतील ह्याच्या विचारांच्या मनात नाही आला मी कालच रात्री आमदार साहेबांची न्यूज बघितली काल आंदूरच्या बाजारामध्ये हो ते फिरत होते मतदारांना विनंती करत येणाऱ्या वीस तारखेला आम्हाला मतदान करा सहकार्य करा कमळ हे आमचं चिन्ह आहे मला खरं तर ते बातमी बघितली मला वाईट वाटलं खरं तर गेली पाच वर्ष झालं आमदार साहेब या तुळजापूर तालुक्याचं नेतृत्व करतायत त्या आंदूरमध्ये भाजीपाला विकणाऱ्या आसपासच्या कित्येक खेड्यामधून महिला येतात खरेदी करण्यासाठी सुद्धा महिला येतात त्या आंदूरमध्ये महिलांना जाण्यासाठी शौचालय नाही आपल्या सगळ्यांना माहिती आहे एक दीड महिन्यापूर्वी त्या बसस्टँडमध्ये मी निषेध व्यक्त केला होता मी निषेध व्यक्त केला म्हणून मी माझी पाठ तुपटून घेण्याची माझी इच्छा नाही फक्त मी हे निदर्शनास आणू इच्छितो की आमदार मोदयांना काल आंदूरचा बाजार आठवला तिथल्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी त्यांना चिन्ह सांगण्यासाठी मतदान करण्यासाठी त्यांनी विनंती केली पण आमदार साहेब खरंतर ह्या गोष्टी मला बोलवत नाहीत मला वाईट वाटतं मागच्या पाच वर्षात किंवा कित्येक वर्षानुवर्ष ते आंदूरमध्ये बसस्टँड नाही आंदूरमध्ये खंडेरायाचं मंदिर आहे आपल्या तालुक्यातूनच काय राज्यभरातून भाविक तिकडे येतात त्यांनी शौचालयाला जायचं कुठं हा प्रश्न आहे त्याची फिकीर तुम्हाला आतापर्यंत कधीच वाटली नाही तुम्हाला आत्ता बाजार आठवतो तुम्हाला गर्दी आठवते आता दोन दिवसांनी न नळदुर्गचा पण बाजार येणार आहे आमदार साहेबांना मी हे सांगतो की तुम्ही मतदान मागण्याच्या बहाण्याने तरी जावा हे निमित्त असल बाजारामध्ये गर्दी असते तुम्ही त्यांना आवाहन करण्यासाठी तरी जावा तुम्ही आणि तिथल्या बाजारात येणारे विक्रेते असतील खरेदीदार असतील त्यांना तुम्ही विनंती करा मत मागण्याची पण मतदान मागता मागता ते नेमकं कशा गटारीवरती बसतात कशा कचऱ्यामध्ये बसतात पावसाळ्यात गटारीचं पाणी पावसाचं पाणी त्यांच्या भाजीपाल्यावरती येतं हे पण बघा मागच्या पाच वर्षात तुम्ही हे सुद्धा बघायला पाहिजे होतं तुमच्याकडं असेल खूप पैसा तुमच्याकडं खूप पावर असेल सगळ्या गोष्टी असेल म्हणून काय तुम्ही गोरगरिबाचा जीव घेणार म्हणून काय तुम्ही गोरगरिबांचं जगण मान्य करणार नाही खऱ्या अर्थानं हे वास्तव आमदार साहेबांनी सुद्धा स्वीकारलं पाहिजे मी हे अजूनसुद्धा सांगतोय दोन्ही उमेदवार हे निवडणूक लढवण्यासाठी किंवा निवडून येण्यासाठी सक्षम नाहीत निवडून आले तरी सर्वसामान्याच्या अडचणी मिटवण्यासाठी ही माणसं सक्षम नाहीत गोरगरिबांचं भलं यांच्याकडनं होणार नाहीत मी जबाबदारीने सांगतो तेरच्या बरेच नागरिक अशी मी संपर्कात आहे आपल्या सगळ्यांना सुद्धा माहिती आहे आता तुळजापूरचा खूप मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे हे सुद्धा बसवलं जाते नजद्रुकचा खूप मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे हे सुद्धा बसवलं जाते पण मला आमदार साहेबांना प्रश्न विचारायचा आहे आमदार साहेब तुम्ही तेरचेत तेरचे नागरिक काय तुमच्या नावाने ओरडत आहेत तेरमध्ये मंदिरासाठी तुम्ही पत्रे टाकू शकले नाहीत ते पत्रेसुद्धा साहेबांनी मागच्या काळात टाकले तुम्ही स्वतःच्या गावामध्ये गोरबा काकाचं मंदिर हे तीर्थक्षेत्र आहे महाराष्ट्रामध्ये नावाजलेलं आहे तुम्ही तिथं पत्रे टाकू शकत नसाल तुम्ही भविष्यामध्ये तुळजापूर आणि नजद्रुकचा विकास काय करणार जर तुमच्याच गावात तुमच्या बुडाखाली आमदार असेल तर तुम्ही आम्हाला तुळजापूरला नदुर्गला विकास करू असं करू तसं करू हे म्हणण्यातसुद्धा तुम्हाला अधिकार नाही खऱ्या अर्थानं आत्तापर्यंत तुम्ही जनतेला वेड्यात काढून मतदान घेऊन तुम्ही सत्तेत गेलात झालं तेवढं बस झालं मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही जनतेला वेड्यात काढणं बंद करा आणि तुम्ही वास्तव्यावरती या आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हो हो। मी अजून शेवटी ही विनंती करतो की आमदार महोदयांनी आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी सुद्धा समोरासमोर यावं तुमच्याकडं काय विजन आहे हे सांगावं मी माझं विजन सांगतो ज्या गोष्टी तुम्ही आमदार साहेब भविष्यात करून देणार हे करणार ते करणार सांगतात ना तर माझं ओपन चॅलेंज आहे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्ही हे लिहून द्या की भविष्यात मी हे गोष्टी करणार आहेत आणि पाचशे रुपयाचे स्टॅम्प गावोगावी तुम्ही गावोगावी वाटा या निवडणुकीतून मी माघार घेतो माझं चॅलेंज आहे त्यांना ज्या गोष्टी ह्या सगळ्या करण्या करण्याचा ते दावा करतायत मागच्या दोन महिन्यापासून तर त्यांनी हे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती लिहून द्यावं आणि ते स्टॅम्प गावोगावी वाटावे त्यांनी जर ही कृती केली त्या क्षणापासून मी निवडणुकीतून माघार घेतो आणि आमदार साहेबांना जनतेने निवडून द्यावं असं मी स्वतः आवाहन करतो हे सुद्धा मला त्यांना माझं हे ओपन चॅलेंज आहे याच्याही पलीकडे जाऊन तुम्हाला मला सांगायचं आहे की हे लोकं सक्षम नाहीत हे कधीच कोणाचं भलं करू शकणार नाहीत या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जनतेनी सावध व्हावं हो। तुम्ही पत्रकार बांधवांनीसुद्धा सर्वांनाच प्रश्न उपस्थित करावे पत्रकारितेसोबत बांधवांनो हात जुळून आहे तुम्ही आपल्या तुळजापूरचा धाराशिवचा विकास होईल यासाठी तुम्हीसुद्धा मलाही आणि इतरांनासुद्धा प्रश्न विचारावे जोपर्यंत आपण प्रश्न विचारणार नाहीत तोपर्यंत ते जे सांगत राहते ते जर आपण मांडत गेलो तर ते सांगतात आपण मांडत जनता ही भुळी बाबडे एखाद्या दगडाला जर शेंदूर फासला तर त्या दगडाला देव म्हणून नमस्कार करणारी त्याचं दर्शन घेणारी जनता आहे आपल्या सगळ्यांची जबाबदारी बांधवनं मी जर काही चुकीचं माझं वक्तव्य होत असेल की मला चुकीचं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा मला जरूर जाब विचारा पण पन...